सध्या उन्हाळ्याचे दिवस असून उन्हाची तीव्रता अधिकच वाढत चालली आहे. याची सर्वात जास्त झळ ही पक्ष्यांना बसू लागली आहे. पक्ष्यांसाठी झाडांना पाण्याचे डबे अडकवून त्यामध्ये पाणी ठेवलं, त्यामुळे पक्ष्यांना सावलीमध्ये पाणी मिळेल आणि त्यांची तहान भागेल. काही ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्यांचा वापर केला, त्यामुळे पक्ष्यांना मोठा दिलासा मिळाला. तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आणि मानवासह समस्त प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी लावलेल्या झाडांना पाणी देण्यासाठी संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथील पिंपरणे फाउंडेशनच्या वतीनं सर्व तरुणांनी एकत्र येत धुलिवंदन आणि रंगपंचमी साजरी न करण्याचा निर्णय घेतला आणि त्याऐवजी टँकरद्वारे 22,000 लीटर पाणी झाडांना दिलं. तर काही ठिकाणी पाण्याच्या बाटलीला सलाईनची नळी जोडून ती बाटली झाडांना बांधून त्या नळीद्वारे पाणी दिलंय. त्यामुळे त्यांनी या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश दिलाय. तर या उपक्रमाचं सर्व स्तरामधून कौतुक होत आहे.
समाजकारणाच्या निमित्तानं प्रत्येक सणाच्या वेळी नवीन नवीन काही ना काही उपक्रम राबवत असतात. आज धुलिवंदन खरं म्हणजे पाण्याचा बऱ्यापैकी या सणासाठी वापर होत असतो, परंतु हे निरर्थक वाया जाणारं पाणी सत्कारणी लागावं असा उद्देश डोळ्यासमोर ठेवून गावातल्या तरुणांनी टँकर खरेदी पाण्याची खरेदी करून गावातल्या सर्व झाडांना घालण्याचा निर्णय घेतला. पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीनं मी या सर्व तरुणांना
धुलिवंदन आहे. या धुलिवंदनाच्या दिवशी आमचे मित्र किशोर जोरकर यांनी आज हा टँकर देऊन आणि सर्व झाडांना पाणी घालण्याचं आम्हाला सगळ्यांना सूचित केलं आणि इथून पुढं जे जे सण येतील किंवा जे जे 15-20 दिवसांनी प्रत्येक झाडाला पाणी घालण्याचं एकत्र बसून आम्ही सगळ्यांनी ठरवलं आणि त्याची सुरुवात किशोर जोरेकरापासून झाली. त्यांनी आज पूर्ण एक टँकर दिलेला आहे.
पुन्हा ग्रामपंचायत गावाच्या वतीनं त्यांच्या
ग्रामपंचायत तसेच गावाच्या वतीने इथून पुढं सर्व झाडांना पाणी घालण्याचं नियोजन आम्ही तरुणांनी हाती घेतलेलं आहे.
गावाच्या वतीनं.
त्यांचे सर्वांचे गावाच्या वतीने हार्दिक स्वागत.
पिंपरणे फाउंडेशनच्या वतीनं या युवकांनी एकत्र येत मागील वर्षी आणि 2 वर्षांपूर्वी जवळपास 3000 वृक्षांची लागवड केली. तेव्हापासून हे तरुण प्रत्येकानं झाडं दत्तक घेत त्या झाडाची देखभाल करायचे. हळूहळू झाडं मोठी झाली आहेत. यावर्षी पाऊस समाधानकारक नसल्यामुळं सर्वत्र दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. आपण लावलेली झाडं ही आपल्यासमोर उन्हामुळे जळतायत. त्यामुळं धुलिवंदन, रंगपंचमी या झाडांबरोबर आणि पक्ष्यांना पाणी ठेवून साजरी करायची असा निर्णय या तरुणांनी घेतला. त्यामुळं तरुणांनी 22,000 लीटर पाणी झाडांना दिलं. तर बाटल्या गोळा करून त्यामध्ये रंग न भरता पाणी भरलं आणि प्लास्टिक बाटल्यांना छिद्र पाडून त्यामध्ये सलाईनच्या नळी जोडून प्रत्येक झाडाला बांधून ठेवलं. त्यामुळं झाडांना पाणी मिळू लागलं. अशा पद्धतीनं सर्व झाडांना प्लास्टिकच्या बाटल्या बांधण्यात आल्या आणि या तरुणांनी रंगपंचमीच्या माध्यमातून पर्यावरणाचा संदेश दिला.
आज धुलिवंदनाच्या निमित्ताने आमच्या पिंपरणे गावातील तरुण कार्यकर्ते असतील, त्यानंतर पुढारी असतील, यांनी असं ठरवलं, आम्ही असं ठरवलं की धुलिवंदनाच्या दिवशी ज्या पाण्याचा गैरवापर होतोय हा गैरवापर टाळण्यासाठी आम्ही गावातील जे वृक्ष लावलेले आहे, पाठीमागे आम्ही वृक्षांची एक दत्तक योजना म्हणून एक माणसाला एक झाड असं आम्ही दत्तक दिलेलं होतं. त्या झाडांना पाणी घालण्याचा आज आम्ही या ठिकाणी निश्चय केलेला आहे, संकल्पही केलेला आहे. इथून पुढे भविष्यामध्ये धुलिवंदनाच्या दिवशी आम्ही रंगपंचमी व धुलिवंदनाच्या दिवशी जो पाण्याचा गैरवापर होतोय तो गैरवापर टाळून झाडांना पाणी देत आहोत. आणि इथून पुढेही पण दरवर्षी म्हणजे आम्ही पिंपरणे गावाला एक असा हे देऊन जाणार आहोत का जे मुलं आहेत लहान मुलांनाही सुद्धा या गोष्टीचा आम्ही सवय लावणार आहोत का जे पाण्याचा गैरवापर होतोय हे झाडांना पाणी वापरायचं आणि जे झाडं आहेत ते जगतील आणि पिंपरणे गाव हे हरित असं हिरवगार व्हावं असा आमचा या ठिकाणी सर्वांचा मानस आहे.
पिंपरणे फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी तसेच उपसरपंच अजित देशमुख, ग्रामपंचायत सदस्य संजय बागुल, वन कमिटीचे अध्यक्ष उत्तम नाना राहिंज, माजी सरपंच भागवत ठोंबरे, माजी उपसरपंच संतोष वाकचौरे, मिनीनाथ जोरवेकर, किशोर जोरवेकर, विनोद साळवे, गंगाराम वाकचौरे, राहुल निकम, कुंडलिक ठोंबरे, विकास चिखले, गोकुळ राहिंज यांचीही यावेळी उपस्थिती होती. या पिंपरणे फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांचं कौतुक होत आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.